नमस्कार, मी Jotiram Bhosale माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, कधी कधी जीवनात असे काही कठीण प्रसंग येतात की आपण एवढे हतबल होतो की आपल्याला काहीच मार्ग दिसत नाही आणि आली की संकटे एका मागोमाग एक येतात, जणू काही संकटाचा ससेमिराच आपल्या मागे लागतो आणि आपण एवढे गोंधळून जातो की काहीही निर्णय घेऊन मोकळे होतो. मग ते निर्णय चुकीचेही असू शकतात आणि चुकीच्या निर्णयाचे वाईट परिणाम पण आपल्यालाच भोगावे लागतात. गोंधळलेल्या अवस्थेत आपले मन स्थिर राहत नाही आणि अशा संकटाच्या काळात कोणी आपल्या मदतीला पण येत नाही. त्यामुळे आपले नशीब फिरलेले आहे, आपले ग्रह फिरलेले आहेत अशी आपण स्वतःबद्दल समजूत करून घेतो. पण फ्रेंड्स, संकट कोणतेही असो, कितीही मोठे असो, आपण घाबरून जाता कामा नये. कारण आपण घाबरून गेलो तर संकटे आपल्याला जास्तच घाबरवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या भक्तांना धीर देताना श्री स्वामी समर्थ महाराजांनी पण सांगितलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, काहीही झालं तरी घाबरायचं नाही. फ्रेंड्स, तुमच्यावर येणारी ही संकटे तुम्हाला असं भासवतात की तुम्ही खूप दुबळे आहात, खूप कमजोर आहात. पण फ्रेंड्स, आपण स्वतःला समजतो त्याच्यापेक्षा आपण कितीतरी शक्तिशाली असतो, पण आपल्यालाच आपल्यातल्या या शक्तीची जाणीवच नसते, म्हणून आपल्याला संकटाची भीती वाटते. पण फ्रेंड्स, आपल्या अंतर्मनाच्या महाप्रचंड शक्तीचा आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापर करून घ्यायला सुरुवात केली तर संकटेच तुम्हाला घाबरतील आणि तुमच्यापासून दूर पळतील. एवढी प्रचंड शक्ती आपल्या अंतर्मनात आहे. फ्रेंड्स, यासाठी दररोज सकाळी उठल्याबरोबर, दुपारी आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा. आता मी जी स्वयंसूचना सांगतो ती एकच स्वयंसूचना दररोज फक्त 5-5 मिनिटे मन एकाग्र करून स्वतःशीच बोला आणि फरक पहा. आता मन एकाग्र करून बोलायची म्हणजे आपलं अंग, शरीर सैल सोडून शांतपणे बसायचं आहे आणि डोळे बंद करून घ्यायचे आणि आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करायचं. म्हणजे नाकावाटे श्वास आपल्या शरीराच्या आतमध्ये येत आहे आणि नाकावाटे श्वास शरीराच्या बाहेर जात आहे. हा नैसर्गिकपणे चाललेला श्वासोच्छ्वास फक्त बंद डोळ्यांनी पाहत राहायचं. श्वासोच्छ्वासामध्ये आपण मुद्दामहून कोणता बदल करायचा नाही, फक्त निरीक्षण करत राहायचं. थोड्या वेळात काय होईल, हळूहळू तुमच्या मनातील इतर सर्व विचार गायब होतील आणि तुमचं मन एकाग्र व्हायला लागेल. आणि अशा स्थितीत गेल्यानंतर आता मी जी स्वयंसूचना सांगणार आहे ती स्वयंसूचना सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा 5-5 मिनिटे मनातल्या मनात किंवा प्रगटपणे बोलायचे आहे. त्यामुळं काय होईल, खरोखरच संकटे तुमच्याकडे यायला घाबरतील. तुमचं शक्तिशाली अंतर्मन तुमच्याकडे येऊ पाहणाऱ्या सर्व संकटांना बाहेरच्या बाहेर उडवून लावतील. तुम्ही एकदम सुरक्षित राहाल. तर फ्रेंड्स, ती स्वयंसूचना आहे, माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. हे एकच वाक्य आहे, एकाच वाक्याची ही स्वयंसूचना आहे. ही काय करायची आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर, दुपारी एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा 5 मिनिटे मनातल्या मनात किंवा प्रकटपणे स्वतःशीच बोलायचे आहे. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटाचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटाचा नाश करते. माझे अंतर्मन माझ्यावर येऊ घातलेल्या सर्व संकटांचा नाश करते. अशी ही स्वयंसूचना सकाळी उठल्याबरोबर, दुपारी एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा 5-5 मिनिटे स्वतःशीच बोलायची आहे. ही स्वयंसूचना सकाळी उठल्याबरोबर, दुपारी 5 मिनिटे आणि रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे याप्रमाणे दिवसातून 3 वेळा म्हटली तर फ्रेंड्स, तुमच्यावर येणारे संकट कोणतेही असो आणि कितीही मोठे असो, तुमचे शक्तिशाली अंतर्मन त्या संकटाला तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. तुमचं अंतर्मन त्या संकटाचा तुमच्याकडे येण्यापूर्वीच नाश करील आणि तुम्हाला सुरक्षित ठेवील. फ्रेंड्स, तुमच्या अंतर्मनाच्या शक्तीचा उपयोग करून घेऊन तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे येणाऱ्या सर्व संकटाचा नाश करू शकता. संकटे तुमच्यापर्यंत पोचणारच नाहीत आणि पोचलीच तरी तुमचं अंतर्मन त्यांच्यावर योग्य उपाय करील आणि तुम्हाला सुरक्षित ठेवील. फ्रेंड्स, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.